सरळ सेवा भरतीतील उमेदवारांची निदर्शने. याबाबत वृत्त असे की एस टी महामंडळाच्या धुळे विभागात सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार एकोणीसमध्ये अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचे पूर्व प्रशिक्षण सुरू करावे अशी मागणी करण्यात आली असून आज या उमेदवारांनी एस टी महामंडळाच्या विभागीय कार्यालयाबाहेर निदर्शने करीत विभाग नियंत्रकांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की एस टी महामंडळ सरळ सेवा भरती अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू असताना कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव वाढल्याने दिनांक एकोणीस मार्च दोन हजार वीस रोजी विभाग नियंत्रकाच्या तोंडी आदेशाने हे प्रशिक्षण स्थगित करण्यात आले होते. कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ववत सुरू होईल असे त्यावेळी सांगण्यात आले होते. मात्र कोविडच्या भूमीवर टाळेबंद जाहीर झाल्याने दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार वीस रोजी आदेश काढून हे प्रशिक्षण स्थगित करण्यात आले. राज्यातील कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर आणि बससेवा पूर्ववत झा सुरू झाल्याने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार वीस रोजी पूर्व प्रशिक्षणावरील स्थगिती उठवण्यात आली. मात्र अद्याप आमचे प्रशिक्षण सुरू झाले नाही. एस टी महामंडळात निवड झाल्याने आम्हाला अन्य कुठलेही रोजगाराचे साधन नाही. त्यातच कोविडमुळे प्रशिक्षण लांबल्याने आर्थिक संकट गडद झाले आहे. आमच्यासह परिवारावर उपासमारीची वेळ आल्याने मानसिक ताण वाढला असून त्यामुळे लवकरात लवकर पूर्व प्रशिक्षण सुरू करावे अशी मागणी या निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. यावेळी हेमंत वाघ, दीपक तिरमल, परशुराम माळी, भिला चौरे, अविनाश सूर्यवंशी, राकेश बेहरे, किरण भोई, संतोष कुसरकर, पांडुरंग पाडवी, विनोद पाटील, प्रल्हाद वळवी, दीप धनगर, रणजित सोनवणे, स्वप्नील खैरनार, जालिंदर गर्दे, मगन पाटील, दिनेश देवरे, ज्ञानेश्वर मदने, हिरालाल ठाकूर, योगेश कापसे, हिम्मतसिंग गिरासे, लाडू चौरे, सुनील गांगोडे, राकेश पाडवी आदी सर्व सरळ सेवा भरतीतील उमेदवार या ठिकाणी या निदर्शन करतेवेळी उपस्थित होते.
सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण,
द्या द्या, सतरा सेकंद झाले फक्त.
सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण, सेवा सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण, सेवापूर्व प्रशिक्षण. चालू होतं ते कोरोनाच्या याच्यामुळे बंद झालं. ते आता आम्हाला परत ते सुरू करण्यासाठीच आम्ही सर्व मुलं जमा झालो आहे. ते परत आमचं चालू व्हायला पाहिजे याच्यामुळे आम्ही आता डिव्हिजन ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्व मुलं मिळून आम्ही आता ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहोत. ते निवेदन स्वीकारून आमचं प्रशिक्षण लवकरात लवकर चालू करावं ही आमची त्यांना विनंती.